अजून नाही समजून राहिलं नाही तर आमचे जुने नाव आहे पुंजा, पुंजाजी. पोरीचं नाव सरस्वती, शाळेतच गेली नाही. गंगा, पाण्याचा पत्ताच नाही. गोदावरी, थेंबर पाणी नाही. कसं नाव बरं आहे?
नक्ष.
कसं बर.
नक्ष.
याला दोन पुस्तकं देतो, याच्यात चांगले गाणे लिहिले, जरा शाळेत म्हणायचे. धुले का चेहरा
सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है. अरे दूल्हे का चेहरा सुहाना लगता है,
अरे दहा रुपयाचं पुस्तक आहे, मला फुकट मागायचं नाही.
लगता है.
नाही तुला देतो मी, लेकराईले. तू ये, तू ये, ये ना. अबे ये ना, पांचट का छक्का आहे का टोल नाक्यावरचा? अबे ये ना, ये.
ये लो ये
अबे मला वाटलं तुला का माणुसकीच आहेस. नाही नाही राहू दे, ते पैशावाल्याचं बियाणं आहे, ते येत नाही. जा बस. काय लेका, मला वाटलं त्याची इज्जत करावं, लहान लेकरू आपण. काय लेकरू ह्यातलं का? घे रे, तूच घे, डबल घे तू. गाडगे बाबा कुकडे गेले? हा, क्या बात आहे.
टाळ्या. हा
नाही तसं नको करू, मला लेकरं पाया लागले की दुखते मला जीव. मी कोणालाच पाया नाही लागू देत, बायाले नाही लागू देत, ना माणसाला नाही, आणि मरेपर्यंत पाया लागू देणार नाही. आपल्याला महाराज होऊन चिवट्या बनवायचं नाही. सत्यपाल म्हणून तुमच्या कडेवर बसायचं आहे. नाथा घरी नाचे माझा
सखा पांडुरंग अबीर गुलाल उधळीत रंग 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 अबीर गुलाल उधळीत रंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
अरे आज आपल्या समाजात एवढ्या अंधश्रद्धा आहे, त्या महाराज लोकांचे पाय धुतात, तीर्थ पितात, अंग धुयाचं पाणी ते तीर्थ. अरे अंग धुयाचं पाणी ते तीर्थ. बायका महाराजची आंघोळ करतात, त्याचं तीर्थ पितात. समजा तो महाराज अंग धुता धुता मुतला, मग का त्याच्या अंग धुयाचं मूत तीर्थ पितात? अरे एवढा आंधळेपणा नसावा. माझ्या गाडगे बाबानं, माझ्या तुकडोजी बाबानं, तुकारामानं सांगितलं आम्हाला, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वंचरे.
आमा बोला.
वनचरे.
ग्रामपंचायत लोणारा, अजून कोणतं गाव लागेल आहे? बोखारा. काय नाव विचित्र आहे या गावात. एक बैलवाडा.
अजून आहे का एक गाव? खापा. हो, चक्की खापा. एक बैलवाडा. काय नाव सुंदर ठेवले हो. धन्यवाद. टाळ्या वाजवा. रे ए शांत शांत बस. भारत माता की.
जय.
आणि वेळीच पैशावाल्यानं लेकराईवर वेळीच लक्ष ठेवा, सांगून देतो, इशारा देतो. तुमची एक फूट जमीन मला मालूम आहे काय भाव जाऊन राहिली. पैसा सर्व करत नाही, अनर्थही करते बरं. पाहिलं ना माग चार पोट्टे मेले ब्रिज वरून गाडी खाली. आता दोघं काटलजवळ गेले, सांगत नाही. जीवार येते मग मला बोलणं. मले चाकू मारले पेनारही ना, दोन तीन जागी चाकू मारले, पण मी मरतो काय? पतिव्रता कुठं संपते काय? पतिव्रतेच्या अंगावर काही दागिन्याची तिला गरज असते काय? तिचा दागिना आहे पतिव्रता. म्हणून सज्जन लोक मारल्या जात नाहीत. मला सांगा, गांधीजी मेले की नथुराम मेला? दोन पैकी कोण मेलं सांग बोला. हा, नथुराम.
नथुराम.
उभे राहा, पुस्तक घेऊन जा एक.
बरोबर आहे, उभे राहा.
एकदम पटलं मले, लय मनातलं बोलले गुरुजी तुम्ही. नथुराम मेला आणि राम राम करणारा गांधीजी जिवंत आहे. त्याची गांधी जयंती या मुलीले मालूम आहे. सांग बरं बेटा, गांधीजीची जन्मतारीख कोणती? ऑक्टोबर महिन्यात, दोन ऑक्टोबर, राईट. तुम्ही या ना, ग्रामगीता घेऊन जा एक दे रे एक.
या या या.
बरोबर बोलले ना? तुमच्या हातानं त्याचा सत्कार करा, ग्रामगीता साहेबांना द्या. काय आडनाव साहेब? सुधाकरराव काळे. काळे साहेबांचा सत्कार करा.
टाळी.
भालेरावजी धन्यवाद. वा वा. गांधीजी गेले नाही, जिवंत आहे.
जिवंत
नथुराम गेले, गेले नाही गेला.
गेला.
अरे तो राम राम म्हणून राहिले, गांधीजींनी येणार हळकन गोळ्या मारल्या. राम म्हणणारा गेला, नथुराम गेला. लहान त्या बाईले त्यांना मालूम आहे, काळे साहेबांना, काळे साहेबांना कल्पना आहे की नथुरामचे गांधीजीची जन्मतारीख कोणती?
गांधी दोन ऑक्टोबर.
दोन ऑक्टोबर. आणि नथुरामची जन्मतारीख सांगा. वो मर गया, उसी दिन मर गए. म्हणून बाबासाहेब आंबेडकर जिवंत आहे चौदा एप्रिल. शिवाजीराजे जिवंत आहे एकोणीस फेब्रुवारी. जिजामाता जिवंत आहे बारा जानेवारी. आणि तुकडोजी बाबा जिवंत आहेत अकरा एप्रिल. जिवंत आहे. धन्यवाद.
तीस एप्रिल.
तीस एप्रिल आणि अकरा एप्रिलला महात्मा फुले जिवंत. श्रीराम
जानकी
धन्यवाद.
बैठे हैं मेरे सीने में श्री राम जानकी
झाले राहू. कॅमेरामन तुमचा अ कॅमेरावाले पुस्तक
बैठे हैं मेरे सीने में.
या तुम्ही.
देख लो मेरे दिल के नगीने में, देख लो मेरे
आमचे ड्रायव्हर फोटो काढतात.
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में श्री राम जानकी.
समाजन गैरसमज सर्व चांगलं काढायचं. हो बिल बिल वाढून देत जा, जाणून उभेच राहा.
दादा, एक मिनिट, एक मिनिट. इथं उभे राहा, उभे राहा इथं.
ते पुस्तक खाली ठेवा, ऍक्शन घ्या.
हा हा खाली.
पुस्तक खाली ठेवा, कॅमेऱ्याची ऍक्शन घ्या. आणि लग्नात गेली की असा फोटो काढत जा.
हा.
लग्न झालं बाया हो की पहिली ऍक्शनच. दोन लेकरं झाले की अशी. बस झालं काय फोटोच काढता. हा आईचा कार्यक्रम आहे, शकुंतला आईचा. इथं आवक नाही, गाईन म्हशी धुवू धुवू लंबे व्हायला ते. मशीना नाही आणलं का ती मशीना त्यानं काळ्याच्या. मी धन्यवाद देतो ढेपे परिवारांना, तिघही भावांना, तिघही भावाच्या पत्नींना आणि आणि सर्वेच्या लेकराईले, नातू पंतुले आणि या गावाले. हे गाव किती चांगले आहेत. पूर्ण ग्रामपंचायत आले होते म्हणतात, ग्रामपंचायत मेंबर, मेंबरीनबाई, सरपंच साहेब, उपसरपंच साहेब, मस्त परिवार आहे. रत्नाकरजी ठाकरे साहेब, स्वातीताई दीपक आजनकर, ग्रामपंचायत मेंबर रवींद्रजी मा मातोळेजी सदस्य साहेब, सुशीलाबाई चापकेलवार, शुभांगी पंकज दादा शेलोर, सॉरी शेलारे, पायल दादा युवराजी कांबळे. बरं, हे कांबळे सांगायची गरज नाही, तर आपली पार्टी आहे. पूजा ताई खोब्रागडे, हेही आपलीच पार्टी आहे ना. खोब्रागडे म्हटलं की भीमराव की बेटी
बेटी मैं तो भीमवाली हूँ, भीमराव की बेटी मैं तुझे भीमवाली
कशाचा आवाज काकू बाई सारखा आहे. लय लोकायले वाटते महाराज न बाई आणली काय. मी काय त्यातला महाराज आहो काय? त्याला जेलमध्ये आला ना महाराज. काय काय महाराज लोक या बायाच्या लफड्यात जेलमध्ये आहेत. त्या माय माऊल्या गुरु माऊली म्हणून प्रेम करतात आणि हे कुत्रे त्याच्यावर अत्याचार करते. तो अमरावतीचा महाराज पकडला गेला ना मारडीचा. नवऱ्याची दारू सोडायची होती, बाईले आश्रमात ठेवायचं काही काम आहे का काकू? जो बिमार आहे त्याच्यावर तू औषधी कर. हे तिचा नवरा दारू पिऊन यानं औषधी तिले दिली, चार महिन्याची गर्भवती. नवरा दारू तर हा गुड न्यूज. म्हणून या महाराज लोकांपासून सावधान राहा. आपल्याला महाराज पाहिजे तुकडोजी बुवा, लफड्याच्या खिलाफ महाराज पाहिजे तुकाराम महाराज. करोडपती तुकाराम महाराज करोडपती होते, पण कंगाल झाले. शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं तुकोबारायाने. जिजाबाई रडे की मला कोण्या गरीबाच्या पायाशी बांधलं.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.
तुकोबाची तपश्चर्या भंग करायले तर तुकाराम तिले पाया लागले आणि सांगितलं, तू मामाई सारखी आहे, पराची ये नारी.